पुणे ह्या ठिकाणी आंबेगाव बुद्रुक, कात्रजवळील आंबेगाव बुद्रुक या आंबेगाव या ठिकाणी बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवन व चरित्र आणि कर्तृत्वावर शिवसृष्टी उभारलेली आहे. आणि ह्या शिवसृष्टीच्या गेटवरील जो बोर्ड आहे त्या बोर्डावरती अमोल कुलकर्णी नावाचा एक भटुकडा, एक अमोल कुलकर्णी नावाचा ब्राह्मण, एकोणसाठ वर्षाचा एक ब्राह्मण व्यक्तीनं साधारणपणे पा रात्रीच्या पहाटेच्या तीन वाजता त्या शिवसृष्टीच्या बोर्डवरील बोर्डवर ही ऐतिहासिक सृष्टी शिवसृष्टी उभारलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्राला नव्हे तर देशाला शिवचरित्राची प्रेरणा मिळावी या भूमिकेतून ती शिवसृष्टी उभा शिवसृष्टी उभारलेली आहे. त्याच्या गेटच्या व बोर्डवरती तो अमोल कुलकर्णी या भटुकड्याने, या ब्राह्मणानं लघुशंका केली. आता लघुशंका ही सर्वसाधारण स स समजते, पण ग्रामीण भागाच्या लोकांना समजण्यासाठी लघुशंका म्हणजे त्या शिवसृष्टीच्या गेटवरील बोर्डावर अमोल कुलकर्णी नावाचा ब्राह्मण मुतला थोडक्यात. आणि मुतून एवढा बाबा सहजपणे किंवा नजर चुकीने न कळत न कळत चूक झाली असेल, दिलगिरी व्यक्त केली, माफी मागितली तर हा विषय संपण्या संप संपून जाऊ शकला असता. परंतु दिलगिरी त्या अमोल कुलकर्णी नावाच्या ब्राह्मणाने दिलगिरी व्यक्ती अजिबात नाही केली. तर मी कुठं मुतलोय? मराठा सेवा संघाच्या कार्यकर्त्याने तिथल्या ते पाहिल्यानंतर त्यांच्याशी पोलीस स्टेशनला झालेल्या बातचीतीवरून तो किती मुजोरपणा करतो, तो किती मस्तवाला आहे. शिवसृष्टीच्या गेटवरील बोर्डावर मुतून सुद्धा, लघुशंका करून सुद्धा अमोल कुलकर्णी नावाचा हा भट ब्राह्मण मी केलंच नाही, तुम्ही माझं तुम्ही कोण विचारणार? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस माझ्या ओळखीचे आहेत, अजितदादा पवार माझ्या ओळखीचे आहे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांबरोबर माझे संबंध आहेत, आणि कोर प्रशांत कोरडकर, राहुल सोलापूरकर हे किरकोळ माणसं, त्या किरकोळ माणसा इतकं मला समजतं का? अशी आरेरावेची आणि मस्तवाल भाषा त्यांनी केलेली आहे, मुजोरपणाची भाषा, रगीलपणाची भाषा केलेली आहे. आणि यावरूनच तो जो मुतल्याला आहे शिवसृष्टीच्या बोर्डावरती तो लघुशंका केलेला आहे. हे नकळत झालेली चूक नाही तर जाणीवपूर्वक केलेली चूक आहे. शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या जाणीवपूर्वक बदनामी करण्याचं जे ब्राह्मणांनी महाराष्ट्रामध्ये ते षडयंत्र सुरू केलेले आहे त्याच्यातलाच हा एक प्रकार आहे. आणि हे पोलिसाच्या तपासातून आता ते सत्य बाहेर येईल आणि त्या पद्धतीने पोलिसांनी कोणत्याही राजकीय प्रकार, राजकीय दबावाला बळी न पडता या ही भया एक ऐ हे भयानक चूक आहे, ही अक्षम्य चूक आहे. याच्यावरती योग्य तपास करून याच्यावरती योग्य ती कारवाई करतील आणि पोलीस ते कारवाई करतील, त्या पद्धतीने तो तपास सुरू आहे. या ठिकाणी मला एवढं सांगावंसं वाटतं की ज्या ज्या वेळेला ब्राह्मणांची सत्ता येते, त्यावेळी ब्राह्मणाला ब्राह्मण मस्तवाल बनतात, ब्राह्मण मज मस्ती चढते ब्राह्मणाला, ब्राह्मण हा मुजोरीपणा वाढतो. ब्राह्मणी वर्चस्वाची सत्ता ज्यावेळी देशात येते, महाराष्ट्रात येते, तेव्हा ब्राह्मण हे मस्तवाल बनतात, हा इतिहास आहे. आधी बुद्धांच्या प्र बुद्धांच्या धम्मक्रांतीच्या विरोधात प्रतिक्रांती केल्यानंतर सुद्धा ब्राह्मणांनी मस्ती करून या बहुजन समाजाला जातीमध्ये वर्णव्यवस्थेमध्ये विभागलं गेलं ना, आपलं स्वतःचं वर्चस्व ठेवलं, हा इतिहास आहे. त्याच पद्धतीनं भाजप ज्या ज्या वेळेला सत्ता येते, भाजपची ज्या वेळेला सत्ता येते, भाजपच्या सत्ता काळामध्ये ब्राह्मण एवढे मुजोर मस्तीवाल का झाले? भाजपच्या सत्ता काळामध्ये ब्राह्मण ब्राह्मणामध्ये एवढा माजुरीपणा का आला, हा सुद्धा एक विचार चिंतनाचा विषय होऊन बसलेला आहे. म्हणजे भाजप हा ब्राह्मणी वर्चस्वाचा पक्ष म्हणजे भाजप, ब्राह्मणी वर्चस्वाची सत्ता म्हणजे भाजपची सत्ता, आणि भाजपची सत्ता महाराष्ट्रात आणि देशामध्ये असताना ब्राह्मण हे मस्तीखोर का झाले? ब्राह्मणामध्ये माजुरीपणा का आला की त्यांनी बहुजन समाजाच्या महापुरुषांना सातत्यानं त्यांची विटंबना बदनामी करण्याचं, बहुजन समाजाच्या महापुरुषांच्या बहुजन समाजाविरोधात सातत्यानं षडयंत्र करण्याची त्यांचं धाडस वाढतं. बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधातलं जे बदनामीकारक सातत्यानं जे चालू आहे षडयंत्र, ब्राह्मणी षडयंत्र, हे धाडस कसं करतात? छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करण्याचं धाडस ब्राह्मणांना येतो कुठं, येतून कुठं? तर निश्चितच ब्राह्मणी वर्चस्वाची सत्ता महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये असल्यामुळं ब्राह्मण हे मस्तीकर झालेलं ह्याचं एक हे चित्र आहे. या अगोदर सुद्धा प्रशांत कोरटकर, राहुल टकटू टकुला आव्हान, राहुल सोलापूरकर आणि आता ही अमोल कुलकर्णी नावाचा भट ब्राह्मण. आणि मग एवढंही केल्यानंतर सुद्धा जसं पेशव्याच्या काळामध्ये सुद्धा ब्राह्मणी वर्चस्वाचं, पेशव्याच्या काळामध्ये सुद्धा ब्राह्मणाला मस्ती मस्तीखोर ब्राह्मणाने जे प्रकार पेशव्याच्या काळामध्ये केलं तसंच हे समजतं का आम्ही आमची सत्ता आहे या देशावर, महाराष्ट्रावर ब्राह्मणांची सत्ता आहे म्हणजे भाजपची सत्ता आहे, आम्ही काय करू ते करा, आमचं कोण काय वाकडं करते, अशी मस्ती यांना चढलेली आहे का? याचा सुद्धा विचार मराठा बहुजन समाजानं आता करणं गरजेचं. अरे किती दिवस शांत बसणार आहे तुम्ही? आणि या मला सांगावं असं वाटतं, किती दिवस मराठ्यानो ब्राह्मणाची गुलामी किती दिवस करणार? हिंदू धर्माच्या नावाखाली ब्राह्मणी धर्म व्यवस्थेची गुलामी मराठानो मराठ्यानो किती दिवस करणार? अरे मराठ्यानो, छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा सांगणाऱ्या मराठा बांधवानो, बहुजन समाजानो, मराठ्यानो, ब्राह्मणांची गुलामी तुम्ही धर्माच्या नावाखाली किती दिवस करणार याचा सुद्धा विचार केला पाहिजे. आणि ह्या काळात त्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये सुद्धा शिव छत्रपती शिवाजी महाराजांचा पराभव व्हावा म्हणून या महाराष्ट्रातील ब्राह्मणांनी यज्ञ केले हो.
आज सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरि चरित्रावर कर्तृत्वावर ते शिंतोडे उडवायला मागं पुढं पाहत नाही, एवढे धाडस त्यांच्यामध्ये वाढलेलं आहे. याचा याचा विचार कधी मराठा बांधवांनी करणार? अरे या ठिकाणी त्या शिवसृष्टीच्या बोर्डवरती जर एखादा दलित, एखादा मुस्लिम समाजाच्या माणसाकडून जर असं कृत्य नकळत घडलं असतं तर आज महाराष्ट्रात काय झालं असतं? जाळपोळ पेटल्या, दलितांची मुस्लिमांची घरदारं जळली असती. पण साडेतीन टक्के ब्राह्मणाची संख्या असताना सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या या शिवसृष्टीच्या बोर्डावर लघुशंका करणाऱ्यांची भीती वाटत नाही, करून सुद्धा तो माजुरीपणा दाखवतात. हे काय? मी हिंसेचं समर्थन अजिबात करणार नाही. भगवान बुद्धांचा धम्म आम्ही स्वीकारलेला, शांतीच्या मार्गाने आम्ही क्रांती आणू आणू इच्छित आहे. तर तरी सुद्धा हे बाबा जसं जसा दलित, जसं प्रत्येक अतिरेकी हा जसा मुस्लिम निघतो तसं अलीकडच्या काळामध्ये आता ब्राह्मणही निघाले. प्रत्येक अतिरेकी मुस्लिमच कसा, असा जसा प्रश्न तुम्ही उपस्थित करता तसं छत्रपती शिवाजी महाराजाची बदनामी करणारा प्रत्येक ब्राह्मणच का निघतो याचा सुद्धा मराठा आणि बहुजन समाजानं याचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. आणि मग तुम्हाला किती दिवस मराठ्यानो ब्राह्मणाची गुलामी किती दिवस करणार हो? अरे जन्माला आल्यापासून मृत्यूला आल्यापासून ब्राह्मणाच्या हातून विधी केल्याशिवाय तुमचं पान सुद्धा हलत नाही. जन्माला आलं नाव ठेवायला, लग्नाच्या विधीला, अंतविधीला, तेराव्याला ब्राह्मण तुम्हाला लागतो. आज सुद्धा एकविसाव्या शतकामध्ये सुद्धा ब्राह्मणाच्या हातून तुम्ही शहाण्णव कोळी तुम्ही घराण्याची प्रतिष्ठा, ब्राह्मणी धर्म व्यवस्थेचं गुलाम असणारा आज सुद्धा तुम्ही यज्ञ करताय. आज सुद्धा जाती ब्राह्मण ब्राह्मणा ब्राह्मणवाद्यांनी निर्माण केलेली वर्णव्यवस्था, ब्राह्मणी व्यवस्था आणि जातीवाद्याचं संचलन आज सुद्धा महाराष्ट्रातील खेड्यापाड्यातून मराठा समाजच करतोय. ब्राह्मणग्रस्त मराठ्यांना हे किती दिवस ब्राह्मणी व्यवस्थेच्या गुलामीत तुम्ही राहणार? म्हणून परिवर्तनवादी मराठ्यांनो आता याचा विचार करणं गरजेचं आहे. अरे दलित ग्रामीण आज सुद्धा दलित अत्याचार महाराष्ट्रात होतात. आज सुद्धा आमच्याच सख्या भावावर तुम्ही जातीच्या नावाखाली, उच्च नीतीच्या नावाखाली अत्याचार करताय. पण महाराष्ट्रामध्ये दलित दलितांनी कधी त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात सुद्धा मुस्लिम बांधवांनी आम्ही मेलो तरी चालेल पण छत्रपती शिवाजी छत्रपती शिवराय जगले पाहिजे, कारण शिवराय कार्य जे कार्य करतात ते साऱ्या महाराष्ट्राचं, ते रयतेचं, जनतेचं कार्य आहे. हे रयतेचं स्वराज्य निर्माण होण्यासाठी आम्ही मेलो तरी चालेल पण शिवराय जगले पाहिजे, ही भावना दलितांनी दिली. ही भावना मांग रामोशी महार्स ही बहुजन समाज धनगरांनी दिली. ही भावना मुस्लिम समाजाने दिली. ही भावना संपूर्ण मराठा बहुजन समाजाने दिली. आणि म्हणजे ही स्वराज्याच्या निर्मितीसाठी मुस्लिम आणि बहुजन समाजानं, मराठा समाजानं, दलित समाजानं योगदान दिलेलं आहे. आणि आता हे शिवसृष्टी त्यावेळेस सुद्धा ब्राह्मण छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात होतंय.
आज सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतका द्वेष आणि तिरस्कार ब्राह्मण मंडळी का करतात याचं चिंतनाचा विचार याच्यावर आता सा एकदाच काय ते सोक्ष मोक्ष झाला पाहिजे. हे ब्राह्मणी धर्म व्यवस्था नाकारले पाहिजे. खरंच तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे असाल, खरंच तुम्ही मराठे असाल, बहुजन असाल, तर तुम्ही एकाही ब्राह्मणाच्या हातून तुम्ही यापुढे मराठी आणि आपला धार्मिक विधी करता कामा नये. अरे सत्यशोध पद्धतीने करा ना. महात्मा फुल्यांच्या चळवळीचे तुम्ही जनदार आहे. कशाला हिंदुत्वाच्या नावाखाली, हिंदू धर्म व्यवस्थेच्या नावाखाली ब्राह्मणी धर्माची धर्माचे कशाला गुलाम? ही ब्राह्मणी धर्म व्यवस्था छत्रपती शिवाजी महाराजांनी नाकारली ना. आणि मला असं आणखी एक सांगावं असं वाटतं की आता कुठे गेला हिंदू आक्रोश मोर्चा? छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवसृष्टीच्या शिवसृष्टीच्या गेटवरच्या त्या बोर्डावरती अमोल कुलकर्णी नावाचा ब्राह्मण मुतला हो. आता तुम्ही हिंदुत्वाचा अपमान नाही झाला का? आता हिंदुत्व धोक्यात नाही आलं का? आता हिंदू धर्माचा अपमान नाही झाला का? आता कुठे गेले हिंदुत्वाचा आक्रोश मोर्चा? कुठल्या बिळात लपले? मुस्लिम असला दलित मुस्लिम असला का लगेच सगळं गोन टार्गेट करायचं. मुद्दाच मिळाला का मुस्लिमाला कारण आणि कारण नसताना असताना सुद्धा तुम्ही टार्गेट करायचं, ते कारणच नसतं, विनाकारण. मग आज एका अमोल कुलकर्णी नावाच्या ब्राह्मणानं शिवसृष्टीच्या गेटवर लघुशंका केल्या त्या बोर्डावरती. आज हिंदू आक्रोश मोर्चेवाले कुठे गेले? भट्टा ब्राह्मणाच्या अनाजी पंताच्या बिळात लपले का? त्याच पद्धतीनं आंब्याची पैदास असणारा तो मनोहर कुलकर्णी, भिडे नव संभाजी भिडे नव मनोहर कुलकर्णी यांची गुलामीची गुलामगिरी करणारे शिवप्रतिष्ठानवाले कुठे गेले? हा शिवरायांचा अपमान नाही, छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान नाही. याचा राग येत नाही हिंदूवाले, हिंदू स्वतःला हिंदू हिंदू आक्रोश मोर्चा काढणाऱ्याला. शिवप्रतिष्ठानवाले आता कुठल्या ब्राह्मण व्यवस्थेच्या बिळात लपले का? याचा सुद्धा विचार केला पाहिजे. आणि अशा प्रकारच्या घटना सा कायदा व सुव्यवस्था बिघडणाऱ्या, जातीमध्ये तेढ निर्माण करणाऱ्या, महाराष्ट्रात शांत आहे, शांत आहे विचाराचा आहे, परो परिवर्तनवादी विचाराचा आहे, हे शांत राहू द्या. आणि म्हणून आता पोलीस प्रशासनानं या बाबतीमध्ये योग्य ती कारवाई करून अशा कठोरातली कठोर कारवाई करावी की यापुढं महाराष्ट्रातील नव्हे देशातल्या एकाही भटुकड्या ब्राह्मणानं बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज, महामानव राष्ट्रनिर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल बदनामीकारक कृत्य कोणतंही देशद्रोही कृत्य करू नये, अशा प्रकारची पोलीस प्रशासनानं कारवाई व्हावी. ब्राह्मण म्हणून ब्राह्मणाची मुलं हिजा ठेवणार नाही, म्हणून कृष्णाजी कृष्णा भास्कर कुलकर्ण्याला उभा चिरणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आहे.
ब्राह्मणी धर्म व्यवस्थेच्या विरोधात बंड करून सामाजिक क्रांती करणाऱ्या राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुल्यांचा हा महाराष्ट्र आहे. छत्रपती शाहू महाराजांचा महाराष्ट्र आहे. ब्राह्मणी धर्म व्यवस्थेच्या विरोधात आयुष्याचं रणांगण करून बहुजन समाजाला उद बहुजन समाजाचा उद्धार, मानवी बहुजन समाजाला मानवी प्रतिष्ठा देऊन हा लोकशाही देश निर्माण करणाऱ्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये आता सत्ता जरी ही लोकशाही भटानो ब्राह्मणानो ही लोकशाही आहे, जरी लोकशाहीमध्ये ब्राह्मणी व्यवस्थेचं वर्चस्व असलं, साडेतीन टक्के ब्राह्मण असताना सुद्धा हिंदुत्वाच्या नावाखाली बहुजन समाजाच्या मतावरती आणि ई व्ही एमच्या E V M E V M मशीनच्या चोरून माध्यमातून चोरून बहुजनाच्या मतावरती तुमचं ब्राह्मणी वर्चस्वाची सत्ता असणार महाराष्ट्रामध्ये देशामध्ये सरकार असलं तर तुम्हाला महापुरुषांच्या बदनामी करण्याची परवानगी दिली काय? हे इथून पुढं चालणार नाही. आणि म्हणून आता परिवर्तनवादी महापुरुषांच्यावर बदनामी करणारे ब्राह्मण का निघतात याचा सुद्धा विचार सुज्ञ ब्राह्मण तज्ज्ञ मंडळींनी करावा. आमचा ब्राह्मण व्यक्ती ब्राह्मण समूहाच्या बद्दल आमचा अजिबात द्वेष नाही, तिरस्कार नाही, त्यांच्यावर अजिबात नाही. पण या बाबतीत छत्रपती शिवाजी महाराज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची यांच्याबद्दलची बदनामी करण्याचं किंवा यांच्या विरोधातलं कृत्य करण्याचं ते धाडस ब्राह्मण का करू लागलेले याचा सुद्धा विचार सुद्धा ब्राह्मण मंडळीने करावा. मोल त्या कुलकर्णी या नावाच्या भटानं जे शिवसृष्टीच्या समोर जे लघुशंका केल्यामुळे ह्या घटनेचा मी जाहीर निषेध करतोय आणि यांच्यावरती पुन्हा एकाही भटा ब्राह्मणांची हिंमत होणार नाही अशा प्रकारची कारवाई आणि अशा प्रकारचा ठोस भूमिका मराठा आणि बहुजन समाजाने घ्यावं. अरे ही काय, हा फक्त छत्रपती शिवाजी हे का मराठ्यांचा अपमान नाही, हा बहुजनाचा अपमान आहे, हा महाराष्ट्राचा अपमान, हा देशाचा अपमान आहे. म्हणून सर्व बहुजन समाजानं ब्राह्मण आणि ब्राह्मणी धर्मव्यवस्थेच्या गुलामातून लवकर मुक्त व्हा.